हॅलो नमस्ते, Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जे आहे ते दिवसाला सुरुवाती झालेली आहे. तर त्या अगोदर जे आहे ते मी डबा वगैरे आवरलेला आहे आणि आज शनिवार आहे. तर काय झालं माहिती का, पिलू जे आहे ते मी पाठवलं नाही, पहा कसं बसलेलं आहे असं आहे. आणि बाहेर जे आहे ते काम चालू असल्यामुळे ते खूप धूळ येते म्हणून दार बंद आहे बरं का, त्यामुळे सगळं अंधार अंधार दिसत आहे. आणि स्वयंपाक वगैरे तर पूर्णच आवरलेला आहे, पण काय माहिती का, हे घरी असले ना अजिबात हे ना, हे आणि मुलगा अजिबात दोघं जर खायचं जर का म्हणलं ना तर ह्यांना काही सध्या नको वाटते. आणि माझी जे आहे ते जस्ट आंघोळ झालेली आहे बरं का. हिला शाळेमध्ये किंवा स्कूलमध्ये नाही ना पाठवलं की मग मी खूप म्हणजे आरामशीर असते की म्हणजे आपण म्हणतो ना कुठं रिलॅक्स असतो तसं आहे. असं चला तर चाललेलं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी जे आहे ना एक गोष्ट ऑर्डर केलेली होती, ती जी आहे ते पोहोचली आहे. म्हणजे एकच गोष्ट नाही का, बऱ्याच गोष्टी असतात आपण जे ऑर्डर करतो दिवसातून 2-3 वेळा जे आहेत आता ठरलेलंच आहे, ऑनलाईनवर निघालेलं आहे असं आहे. तर बऱ्याच गोष्टी मी इथं मागं मुलाला पण एक घड्याळ ऑर्डर केली होती बघा, तुम्हाला सांगते, तर छान निघाली आहे ती. आणि मुलांच्या पण आवडीचं घ्यायचं असतं. तसंच मी जे आहे ना तुम्हाला सांगते, तर काय होतं माहिती आहे का, आपण कुठं गेलो बाहेर वगैरे तर बऱ्याच वेळा जे आहेत आपण कपडे वेगवेगळे असतो, पण आपल्याकडे लिपस्टिकचे शेड किंवा मेकअप करायचं म्हणलं की आपल्याकडे जे आहे तर 2 किंवा 3च असतात असं आहे. आणि घ्यायला गेलं की मोस्टली तरी असे तुम्हाला सांगते, एक जर का शेड घ्यायचा म्हणला आणि ते वॉटरप्रूफ जर का असेल तर कधी कधी 400-500 किंवा 150-200 जे आहे तर एका शेडलाच लागून जातात. तर ते जे आहे ते खूप महाग बसतात किंवा शेड पण आपल्याला जसे पाहिजे का तसे येत नाहीत बरं का. तुम्हाला सांगितलंच मी आजारी असल्या म्हणजे माझ्या शरीरात जे आहे ते प्रॉब्लेम असल्यामुळे जे आहे ते खूप सारे असे पिंपल आणि डाग झालेले आहेत. असं चला तर त्याचा पण हे चालू आहे, पण डॉक्टरांनी सांगितलं आहे तर त्याच्या काही पथ्य पाणी पाळायचे आहेत, तर हळूहळू व्यवस्थित होईल. कारण की माझा चेहरा जे आहे अगोदर खूप छान होता, पण आता सध्या जे आहे ना डाग पिंपल्स येत आहे. पिंपल्स म्हणून नाही तर एक असं म्हणतो ना आपण फोड आल्यासारखे येतात, तर तसं आहे. असं चला तर मेकअप करायचं म्हणलं आपल्याला डिफरंट डिफरंट मेकअप करायला खूप आवडतं बघा. तर त्यामध्ये आपल्याकडं लिपस्टिकचे शेड म्हणा किंवा बऱ्याच वेळा गोष्टी जास्त असतात तर कमी कमी असतात. तर मी पण तसंच करत होते, कारण की 2-3 शेड असो किंवा 4-5 जरी असले तरी आपल्याला कपडे वेगळे असतात आणि लिपस्टिकचे शेड वेगळे असतात. मग आपलं काय होतं मेकअप खूप हे होतं ब्राईट होते आणि कधी कधी लिपस्टिक त्याला मॅच होत नाही. तर त्यासाठी जे आहे ना तर मी एक गोष्ट मीशोवरून ऑर्डर केलेली आहे बरं का. आणि मी मागे पण एकदा केलेली होती, पण ते काय झालं माहिती आहे का, माझी मुलगी जी आहे ना ते व्यवस्थित ठेवत नाही, कधी कधी खूप घेते आणि असं तिला समजत नाही, छोटी असल्यामुळे जे आहे ते तिने खराब केलं होतं. आणि त्यानंतर मग मी काय ऑर्डर केलं नाही. पण आता जे आहे ते काल बसले म्हणजे 2-3 दिवस झाले, मग मला ते शेड जे आहे ते खूप आवडला. तर मी कुठला ऑर्डर केलेला आहे तर तुम्हाला मी दाखवते, कारण की आता जस्ट जे आहे ना तर त्याचं जे आहे तर पार्सल बघा येऊन गेलेलं आहे. आणि हे काही जास्त महाग नाही, काही नाही, 182 रुपयालाच मला जे आहे ते पार्सल पडलेलं आहे. तर आता यामध्ये किती सेड आहेत तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर माहीत आहे, आणि हे आपल्यासाठी तरी मोस्टली लेडीजसाठी जे आहे ते खूप फायद्याचं आहे. तुम्हाला सांगते, तर चला मी तुम्हाला जे आहे ओपन करून दाखवते की यामध्ये किती सेड आहेत आणि कसे कसे आहेत ते.
चला अगोदर याला ओपन करून घेऊया. तर चला हे जे आहे ते मी आता ओपन करत आहे आणि कसं आहे काही नाही ते नक्की तुम्हाला दाखवते बरं का.
ब्युटीफुल. कैची देऊ नकामुळं तुला फाडता येत नाही.
तर खोललेला आहे मी आता, दिसते का तुम्हाला बघा. आणि मी हे मीशोवरून ऑर्डर केलेला आहे बरं का. आणि बाहेरच्या मशीनचा जे आहे ते थोडासा आवाज येत आहे, तर त्यामध्ये थोडंसं समजून घ्या. आणि असे प्रोडक्ट्स आपल्याला परवडतात बघा, थोडेसे स्वस्त पण असतात आणि हे जे आहे ते वॉटरप्रूफ आहे. म्हणजे आपण एकदा जर का लावली ना तर दिवसभर काही नाही, पण एकदा 2-3 तास तर आरामशीर टिकते. तुम्ही काही खा प्या किंवा तोंड वगैरे धुतलं तरी पण टिकते. असं आहे.
कशी
पण आधी ओपन करूया. पण आता ओपन करायचं कसं आहे थांब थोडंसं.
त्याचं लेडीज.
वाव, छान आहे सेट.
Wow, I'm beautiful.
तर बघा यामध्ये जे आहे ना तर 12 सेट आलेले आहेत आणि हे सेट जे आहेत ना तर खूप छान आहेत आणि प्रत्येक ड्रेसवर जे आहेत आता हे मॅच होणारे आहेत. तर मला पण बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येत होता की वेगवेगळे जे आहे तर घ्यावं लागायचे. तर मी तुम्हाला थोडंसं हातावरती जे आहे तर लावून दाखवते ह्याचे कलर जे आहेत ते कसे आहेत. आणि हे आपल्या स्किनसारखं आहे बरं का, तर कसाही लावला तरी पण छान आहे. आणि हे जे आहेत ना तर लिक्विडमध्ये आहेत, लिक्विडमधले परवडता प्रोडक्ट तुम्हाला खरं सांगते आपल्या स्किनला पण. आणि हे जे आहे ते सेम आपले जसं हे स्किन आहे ना तसं आहे,
थोडासा
छान आहे.
पेंट
फेंट पण आहे आणि डार्क पण आहे, खूप छान आहे.
डार्क पण.
माझं पिल्लू आहे बरं का साईडला बसलेलं, तर तुम्हाला मी याचे खूप छान आहे.
हा तर खूपच
म्हणजे प्रत्येक जसं बघा आपल्याला काय होतं कधी कधी, हा बघा हा पण लुकवर छान वाटतो, सोनेरी आहे पण खूप छान वाटतं.
सोन एकदम सोनेरी गोल्डन.
तर असे प्रोडक्ट्स जे आहे ना खूप छान आहेत आणि नक्कीच पाहिजे असतात, कारण की आपल्याला जे तुम्हाला सांगते कुठं बाहेर वेगवेगळे जायचं असू द्या किंवा एखादा फंक्शन असू द्या किंवा एखाद्या लग्नाला जायचं असू द्या, त्यावेळी जे आहे तर खूप हे होतं. मी तुम्हाला पूर्ण लावून दाखवते थोडंसं हातावरती की तुम्हाला जेणेकरून कळेल की ह्याच्यातले शेड जे आहेत ते कसे आहेत. मला तर खूप खूप आवडलेले आहेत. पण आता माझं काय आहे तुम्हाला खरं सांगू का, माझं बाळ जे आहे ना तर जवळच आहे आणि ही तर खूप छान आहे बघा, ही तर मला जे आहे ना खूप आवडलेली आहे.
सोनेरी
पहा खूप छान आहे, कलर लय भारी
कलर इथं तिथं बॉडी कलर,
बॉडीचे कलर आहेत, पण हे छान आहे. पिंकवाला तर खूप भारी आहे, मला तर हा खूप आवडला.
रेड आहे ते पेंट.
आणि हे तर माझ्याकडे ऑलरेडी आहेत, पण आता तुम्हाला सांगते हेच लुकवरती जे आहेत ना आपण मेकअप केला ना की त्यानंतर खूप भारी दिसतात. तर असे ही 12 शेड मला आलेले आहेत आणि मला जाम आवडलेले आहेत, तुम्हाला खरं सांगते.
नीट लाव, नीट लाव.
आणि नाही हिचं हे असंच आहे वाटतं. तर पहा असे हे शेड आहेत, दिसले का बघा. प्रत्येक 12 आहेत. आपण कुठला जरी लुक घेतला ना तरी त्यावर जे आहे ते खूप छान आहे. तर असं माझं प्रोडक्ट्स जे आहे ते मी आज मागवलेलं आहे आणि आता मी हे जे आहे ते लावून पाहणार आहे. आणि तुम्हाला सांगते तर असे जर का शेड आपण घेतले ना तर खूप छान वाटतं.
ती ऑलरेडी कोणता कलर आहे?
आणि हे बघा, असं जर का तुम्हाला एखादा डिफरंट कलर जरी करायचा असला ना तर ह्याला जे आहे असं करायचं. त्यानंतर जे आहे ना तर एक वेगळाच कलर जे आहे तर यामधला तयार होतो.
थांब.
तर आपण असं आहे. तर चला असे आमचं पार्सल हे आलेले आहे.
लावून दाखव, लावून दाखव.
तर मी तुम्हाला ते लावून दाखवते. मला यातला कुठला शेड आवडतो, पिंकवाला लावणार आहे मी. तर मी आता लिपस्टिक लावलेली आहे, त्यामुळे ते थोडंसं हे झालेलं.
मला बी हे थांबा.
पाहते कशी दिसते.
खूपच भारी आहे. त्याचा वास खूप भारी आहे.
आणि याचा वास पण भारी आहे. पहा लावलेला आहे, खूप छान वाटत आहे. मला तर हा कलर खूप आवडतो, तुम्हाला सांगते माझ्याकडे पहिले पण आहेत. तर व्हेरी गुड कलर आहे. नक्कीच तुम्ही पण ऑर्डर करा आणि व्हिडिओ जर का आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि असं आमचं हे पार्सल आहे. तर आमचं पार्सल येऊन उपयोग नाही आहे, कारण की माझं पिल्लू जे आहे तर अर्ध्याने मी लिपस्टिकचे शेड जे आहे तर ते घेतं आणि असं खराब करतं की मम्मीचं एकही मेकअपचं सामान ठेवत नाही. त्यामध्ये जे आहे आमच्या दोघीची खूप खूप फाईट होत आहे असं आहे, कारण की पर्समध्ये ते ठेवून काय करणार.
आता हे माझं झालं.
आणि हे तुम्हाला सांगते, आता मुलाचं पार्सल झालं, माझं पार्सल झालं, पण आता माझ्या बाळाचं पार्सल राहिलेलं आहे आणि ते लवकरच येईन तर त्यावर पण मी एक व्हिडिओ काढेन. कारण की काय होतं माहिती का, ते सारखंच बोलत आहे की मम्मी तुम्ही तुम्हालाच घेता, मला काय घेता, आणि हिला घेतलं की व्यवस्थित अजिबात ठेवून देत नाही, असं नटखट माझं बाळ आहे आणि ही रियालिटी आहे असं असं. चला तर आजचं तुम्हाला सांगते काम वगैरे जे आहे ते पूर्ण राहिलेलं आहे, पण हे पार्सल आलं की यामध्ये जे आहे ते 1-1.5 तास जे आहे ते निघून जातो. तिला ठेवून द्यायला चल पर्समध्ये. बऱ्याच वेळा तुम्हाला सांगते मी एक आम्ही जे आहे ते कुठं बाहेर वगैरे फिरायला वगैरे गेलो किंवा काही फंक्शनमध्ये बी गेलो की बऱ्याच वेळा मला असा प्रॉब्लेम येत होता. आणि हे जे आहेत ना निघत नाही आहेत. आता याला जे आहे ते मी पहिलेच लावलेलं आहे, पण हिचे जे आहे ते निघत नाही अजिबात नाही. वॉटरप्रूफ आहेत आणि खूप छान आहेत. तर मला हे आवडलं, त्यामुळेच मी जे ते ऑर्डर केलेलं आहे आणि छान आहे.
जास्त पैसे जात नाही, काही नाही आणि जे पाहिजे ते शेड आपल्याला भेटतो. पण चॉईस आपापली आहे. जर का तुम्हाला आवडलं तर नक्कीच ऑर्डर करा. असं आहे, कारण की काही काही गोष्टी आपल्याला पण खूप फायद्याच्या भेटतात असं आहे. असं तर चला, सगळं काम वगैरे जे आहे ते पूर्ण राहिलेलं आहे. आज सकाळपासून जे आहे तर पिल्ल्या शनिवार असल्यामुळे ते अजून पिल्ल्याला काही सोडलं नाही, कारण की पिल्ल्याची शाळा भरणारच होती किती वाजता, 8 वाजता आणि लगेच 10:30 वाजता जे आहे तो सुटणार होती. त्यामुळे जे आहे मी पिल्ल्याला काही सोडलं नाही. तर असेच आपले घरगुती साधे सिंपल व्हिडिओ असतात. नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर का आवडत असेल तर नक्की शेअर पण करत जावा. तर असं चला, उद्याच्याला भेटूया नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.